सगळे सोयरे याबाबत सरकारने लवकर निर्णय द्यावा, जरांगे पाटील आंदोलनावर ठाम, बच्चू कडूंशी घेतली बैठक. नगरला वांगी गाजराची मोठी आवक, वांग्याला 1500 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा भाव. नाशिकमध्ये हिरव्या मिरचीची आवक वाढली, दर स्थिर. सातपुड्यात आंबा बागांना मोहर कमी, वातावरणातील बदलामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. कोकणातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना व्याजमाफी, राज्य सरकारचा मोठा निर्णय, 2.71 कोटी रुपयांचा लाभ. संक्रांतीत वाढला गुळाचा गोडवा, गेल्या वर्षीच्या तुलनेत क्विंटलला सरासरी 200 रुपयांची वाढ. दुष्काळग्रस्तांकडून करवसुलीवर वडेट्टीवार यांचे टीकास्त्र, वसुली तातडीने थांबवण्याची सरकारकडे मागणी. केळी विम्यासाठी शेतकरी आक्रमक, तक्रारी स्वीकारल्या पण कारवाई नाही, प्रश्न मार्गी लावण्याची शेतकऱ्यांची मागणी. थंडीच्या कडाक्याने फळपिकांना फटका, नाशिक, जळगाव तसेच धुळे जिल्ह्यात गारठा वाढला.